नमस्कार. सुपारी देऊन जावयानेच केला सासऱ्याचा गेम ओव्हर. चारही आरोपींना कांदिवलीमधून अटक. चारही आरोपींना प्रथम वर्ग न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. कौटुंबिक वादातून त्रेपन्न वर्षीय एस टी महामंडळमध्ये कार्यरत असलेले वाहक राजेंद्र उत्तमराव मराठे यांचे हत्याकांड त्यांचे जावई गोविंद सोनार यांनी केल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर हत्याकांड हे तीन लाख रुपये सुपारी देऊन करण्यात आल्याचे उघड झाले असून यामुळे शहादा शहरात एकच खळबळ उडाली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना असून या हत्याकांडात जावयासह चार इतर आरोपी देखील सम्मिलित झाल्याचे निष्पन्न झाले आहे. या चारही आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व्ही व्ही निगवेकर यांच्या न्यायालयात हजर केले असता संशयित आरोपींना बावीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या क्रूर निर्दयी हत्याकांडाचे घटनाक्रम जाणून घेऊया. वाहक राजेंद्र मराठे हे शहादा येथील सदाशिव नगर येथील रहिवासी असून ते त्यांच्या कुटुंबियांसोबत राहत होते. दिनांक चौदा मार्च रोजी ते आपल्या दुचाकीवरून भाजी मार्केट परिसरातील युनियन बँकेसमोरील किराणा दुकानावर सामान खरेदी करण्यासाठी गेले होते. मात्र बराच वेळ होऊनही ते घरी परत आले नाहीत. त्यामुळे त्यांची पत्नी मीनाक्षी आणि मुलगा प्रद्युम्न मराठे यांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ते कुठेच सापडले नाही. त्यामुळे त्यांनी शहादा पोलीस ठाण्यात त्यांच्या मुलीच्या फिर्यादीवरून मिसिंगची तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यांचा शो- शोध सुरू असतानाच सोळा मार्च रोजी तरावत ते नांदर्डे रस्त्यावरील फरशी पुलाजवळ पोलिसांना एका व्यक्तीचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. हा मृतदेह राजेंद्र मराठे यांचाच असल्याचेही त्या ठिकाणी स्पष्ट झाले होते. परंतु राजेंद्र मराठे यांचा इतक्या निर्दयीपणे कोणी खून केला व हत्येचे कारण स्पष्ट होत नव्हते. मृतदेह जाळून हत्येचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला होता. त्यामुळे शहादा पोलिसांसमोर अज्ञात मारेकऱ्यांना पकडण्याचे मोठे आव्हान उभे टाकले होते. मयत राजेंद्र मराठे यांचे जावई गोविंद सुरेश सोनार यांनी शहाद्यातील काही कुख्यात आरोपींना सासऱ्याला मारण्याची सुपारी दिली होती. त्या अनुषंगाने शहाद्यातील या चारही कुख्यात गुंडांनी शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या भाजी मार्केट परिसरातील एका चहाच्या दुकानावरती हत्या घडवून आणली.
या गुन्ह्याच्या तपासात मयत राजेंद्र मराठे यांची हत्या करणारे संशयित पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या मोबाईलच्या लोकेशनवरून त्यांचा मागोवा घेण्यास सुरुवात केली. संशयितांनी मयत राजेंद्र मराठे यांचा खून केल्यानंतर त्यांनी मध्य प्रदेश येथील उज्जैन शहर गाठले. त्यानंतर त्यांनी गुजरात राज्यातील सुरत व तेथून कांदिवली येथे ते पोहोचले. कांदिवली येथील गुप्त माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी एक पथक सुरत येथे पाठवले, दुसरे पथक कांदिवली मुंबई येथे पाठवले. कांदिवली पोलिसांनी संशयितांची माहिती देण्यात आली. त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना सोबत घेऊन संशयित आरोपींना ताब्यात घेतले. याच गुन्ह्यात नंतर त्यांचा जावई गोविंद सोनार याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले होते. चौकशीत त्यांनी ही हत्या घडवून आणल्याची कबुली देखील दिली आहे. सासऱ्याच्या हत्येसाठी गोविंद याने मारेकऱ्यांना तीन लाखांची सुपारी दिली होती. ठरल्याप्रमाणे त्यांच्या चारही सहकाऱ्यांनी राजेंद्र यांची शहादा शहरातील युनियन बँकेच्या गल्लीतील एका दुकानात मयत राजेंद्र मराठे यांची हत्या करणाऱ्यांपैकी एकाने वारंवार फोन करून आमच्यासोबत जेवायला या असे करून दुकानात बोलून त्यांचा गळा आवळून आणि नंतर लोखंडी रॉडने मारहाण करून हत्या केली. अतिशय निर्दयीपणे त्यांनी हे खून केल्याचं त्या ठिकाणी दिसून आले. त्यानंतर मृतदेहाला गादीत गुंडाळून त्यांनी गाडीतून तर्रावत ते नांदर्डे रस्त्यावरील एका पुलाच्या खाली टाकून त्यावर पेट्रोल टाकून जाळून त्यांनी स्वतः व्हिडिओ बनवून आरोपी जावई गोविंद सुरेश सोनार याला पाठवला होता आणि वरून मेसेज लिहिला की गेम ओव्हर, म्हणजे सासऱ्याचा गेम ओव्हर झाल्याची माहिती त्यांनी जावयाला कळवली होती. मात्र पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत या आरोपींना जेरबंद केले आहे. या हत्याकांडातील संशयित आरोपी निलेश उर्फ तुकाराम बच्चू पाटील, वय वर्ष पंचवीस, राहणार सालदार नगर शहादा, जयेश मगन सुतार, वय वर्ष तीस, मुरली मनोहर कॉलनी मलोणी, लकी किशोर बिरारे, वय वर्ष अठरा, राहणार भादा या आरोपींना ताब्यात घेतले असून शहादा येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व्ही व्ही निवगेकर यांच्या न्यायालयात हजर केले असता चारही संशयित आरोपींना दिनांक बावीस मार्च पर्यंत चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदरची कारवाई शहादा पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक छगन चव्हाण, प्रवीण कोळी, police head constable Pradeep Rajput, Sandeep Landge, Dinkar Chavan, Bharat Ugale, Ghanshyam Suryavanshi, Yogesh Thorat, Mersing Wadvi, Yogesh Mali, Kiran Pawara, Krishna Jadhav, Rama Wadvi, Mersing Wadvi यांच्या पथकाने केली आहे. के टेन न्यूज नेटवर्कसाठी विजय पाटील, शहादा.